आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की जेव्हा हरभरा पिकाचे नियोजन करत असताना आपण पहिल्या व दुसऱ्या पाण्यासोबत युरियाची शिफारस करतो, युरिया मार्केटमध्ये मिळत नाही, त्याऐवजी आपण नॅनो युरिया घेऊ शकतो का? अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता. आणि नॅनो युरिया जर आपण घेतलं तर त्याचा रिझल्ट किती आणि युरियाचा रिझल्ट किती टक्के आपल्याला मिळू शकतो याची डिटेल आणि संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्या त्यामध्ये हरभरा पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतातून आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहे या ठिकाणी बघू शकता हे जे अंतर आहे हे चार फूट आहे, परत दोन दोन फूट आणि चार तास आहेत आणि परत चार फुटाचं अंतर आपल्याला इथं बघायला मिळते. आज बघू शकता संपूर्ण जे हरभऱ्याचं पीक आहे इथं पसरलेलं बघायला मिळते, म्हणजे जास्तीत जास्त फुटवे आपल्याला इथं बघायला मिळतात. या ठिकाणी एका झाडाला मेन ब्रांचेस कमीत कमी पाच ते सहा आणि जास्तीत जास्त दहा ते अकरा आपल्याला इथं बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे नियोजन करताना ज्या ठिकाणी आपण कमी अंतर घेतलं आहे म्हणजेच कमी अंतरामध्ये हरभरा पिकाची पेरणी किंवा टोकन केली आहे अशा ठिकाणी एकरी आपल्याला पंधरा किलो युरिया द्यायचा आहे पहिल्या पाण्यासोबत आणि दुसऱ्या पाण्यासोबत सुद्धा दहा किलो युरिया आपल्याला द्यायचा आहे. ज्या ठिकाणी अंतर मोठं घेतलं या ठिकाणी पंचवीस किलो युरिया आणि दुसऱ्या पाण्यासोबत सुद्धा पंचवीस किलो युरिया आपल्याला द्यायचा आहे. जर्मिनेशन चांगल्या प्रकारे झालं नसेल किंवा हरभरा पेरणी करताना चांगल्या प्रकारे निघाला नसेल तर अशा ठिकाणी पहिल्या पाण्यासोबत चाळीस ते पन्नास किलो युरिया देऊ शकता आणि दुसऱ्या पाण्यासोबत पंचवीस किलो युरिया आपण देऊ शकता. पण शेतकऱ्यांना युरिया मार्केटमध्ये मिळत नाही, त्याऐवजी नॅनो युरिया चालते का याची सुद्धा आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कुठले पीक जे आहे हे मुळ्याद्वारे ऐंशी टक्के अन्नद्रव्य घेते आणि पानाद्वारे दहा टक्के घेते. म्हणजेच आपण नॅनो युरिया जर घेतला तर आपल्या शेतामध्ये त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार नाही. पण युरिया जर आपण फेकीव पद्धतीने दिला, युरिया देण्याची जी पद्धत आहे, समोर आपल्याला एक तास पाणी चालू द्यायचं आहे स्प्रिंकलरचं, तेवढ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला युरिया फेकून द्यायचा आणि परत त्या ठिकाणी आपल्याला परत एक तास पाणी द्यायचं आहे जेणेकरून त्यामधील नत्र उडून जाणार नाहीत. अशा प्रकारे युरिया दिला तर शंभर टक्के रिझल्ट बघायला मिळेल. पण जर आपण नॅनो युरिया घेतला तर त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार नाही. आपण दोन्हीचे प्लॉट डेव्हलप करू शकता, एका प्लॉटमध्ये युरिया घ्या आणि एका प्लॉटमध्ये नॅनो युरिया घ्या. सांगण्याचं एक तात्पर्य आहे की मुळाद्वारे जे पीक आहे ऐंशी टक्के घेते आणि पानाद्वारे दहा टक्के घेते, तिथेच आपल्याला आपल्या शेतामध्ये नॅनो युरियाचा आणि युरियाचा हा फरक बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न युट्यूब चॅनल. नमस्कार.